पिल्ल्यावर तपून आहे साप तो. कोंबड्यापाशी साप येते, कोंबडी नाही जमत बकऱ्यापाशी. पाणी लागून आहे. हाकलला बापून तिकडे साप. रस्त्यावर का कुठं धसते. इथे एक कोंबडी बसून आहे. इथे एक. हां.
जसं साप नेलं तशी लाईन घेतली.
रातच्या टाइमला आम्ही हे कोंबडी घरामध्ये आणून ठेवले. येतं येऊ शकते म्हणून चांगलं आता हे फिट करावं लागते असा. हे रोजचं आहे आपलं, काही ना काही निघते. त्यामुळे रात्री अपरात्री आम्हाला उठून पाहावं लागते. झोप मोड होते आमची रिकामीच. रात्री 3:30 वाजता जे घडलं ना, पहिलंच साप डसला होता कोंबडीले. मेली कोंबडी.
जागेवरच मरून आहे.
पहिलंच डसली कोंबडीले. पिल्लू आहे त्याचं बोंबलत.
पूर्ण का बेंद्यात मुंडकं घातलं होतं.
पाणी लागला ना. कसं करता ते बकरे पाहिजे.
जाऊ दे मग, बसू.
हा.
बकऱ्याला इकडे बांध.
गेला ना तिकडे साप.
हं? गेला पण बेंदाना लागते तिकडं.
कालच दुपारी पिल्ल्यावर टपून होता साप.
कुठं? हा. हा?
तुला संध्याकाळी सांगलं पा. कुठं आलता बापू?
येथून गेला का नाही तर येथून हे आहे का येथून आला?
हा, 2 वाजून 5-6 मिनिट राहिले रातचे.
हा?
हा येतो लोंबकरी
येथून लवकर लागा.
कपडा आहे तो पांढरा.
हो का?
येतो होता नाही.
वरच्या वरतून तिकडे गेला, तिकडे असायला.
येतो दिसत आहे वर.
काढून ठेवलं मग बकरे या काटानं. कालच दुपारी बकऱ्या कोंबडे, हे कोंबडे बोंबले.
हा येतच ठेवलं काय का होतं बाबा. हा.
तेव्हाच म्हणलं मी आता हाला मला साप. काल सांगलं बा संध्याकाळी.
जा तिकडे बंद्या घ्यायला लागते घरात.
असे दोन तीन बकऱ्या कोंबडे मारले.
पूर्ण हे या कोंबडी तिथं बसून आहे तिला
अंड्यावरचे कोंबडे. हा, पिल्ल्यावर तपून आहे साप तो.
बेंडा लागते. पिल्ले.
लहानच्या पिल्ल्यावर.
जा तिकडे जा.
एक पिल्लू त्या दिवशी नेलं का नौका सापानं का नौका तो.
होय माजरानं.
भावा बहिणींनो, यावेळी रात्रीचे 3, 3:30 वाजले. ही आता गोष्ट आहे आता.
याच्यातलं बंद ते तर कुठे राहतात दादा?
कोंबड्यापाशी साप येते, कोंबडी नाही जमत बकऱ्यापाशी. मग बकऱ्याला त्रास जाते माझी कामा. जाऊ दे आता. पाणी लागला डवरून वाच आता. हा बाबूला हे
कोंबडी आहे ना दाद्या, तिथे पाय बरं.
कोण आहे का तिथं?
तिथे एक तर हा.
मग नमस्कार भावा बहिणींनो, हे साप आला होता रात्री. रातचा आहे. 5-6 वाजले, किती 2 वाजून 5-6 मिनिट झाले. तो आला होता साप.
बेंडा लागते हा.
कोंबडी बोंबले. बापून येऊन पाहिलं, मग आम्ही येऊन पाहिलं. बापूला तिथं साप दिसला. पाणी लागून आहे आपण, पाणी लागून आहे. हाकलला बापून तिकडे साप.
धसते म्हणता का कुठं धसते? इथे एक कोंबडी बसून आहे डाळ्यामध्ये. आ इथे एक कोंबडी आहे. इथे एक इथं सपत जोर मारते. विजा चमकत आहे, पाणी पडत आहे मुयार मुयार. अशी आता गोष्ट राहते रोजचंच आहे आता आमचंच. ती बकरी बाहेर निघली, साप आलता कालच दुपारी. तो कोंबडे कोकवे येतो दाणे टाकले, येतो मी दाणे खाता खाता तिकडे गेले आणि वेगळे बमले कोर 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 कोर. तेव्हा वळखलं यायला काही ते दिसलं म्हणलं तिथंच पाहून. अशी आता गोष्ट आहे बा आता भावा बहिणीनं. आता मग कसा होता रंग बाबू?
खालतून पाहिला आता मी खालतून इथे.
काल तुम्ही पांढरा
हा, खालतून नाही का असं जमीन रेंगत जायचं, तेच जागा पाहिली आता. पूर्ण जागा तेच होती त्याची. असा ऊन होता ना इकडं.
नाही, रंग कसा होता वरच्या तुला माहीत नाही का?
पाहिलाच नाही, वरचा नाही पाहिला.
कोणता होता?
अंधारात काय दिसणार आहे?
हां.
जसं साप नेलं तशी लाईन गेली राव.
हां.
त्या लाईटाचा उजेड कसा.
ते लाईन गेली पटकन. पटलंच नाही म्हणते बापूले कोणता साप होता. लाईनही गेली ती, पाणी पडत आहे, लाईन गेली. रातच्या टाईमला आम्ही हे कोंबडी घरामध्ये आणून ठेवले. तर येतं येऊ शकते म्हणून चांगलं आता हे फिट करावं लागते असा. हे बघा, लो चांगलं फिट करतो मी. येते भानगडच आहे. हे बघा, हे वाळी पाय कसं कापून टाकला दरवाजा. सकाळला काप म्हणलं, पक्का कापला. हे तर पा कसं करून ठेवलं. त्यातून काही येऊ शकते आता उपाय नाही. आता कोंबडी असल्या पण वासना येते. परवाच तर ते पायरी धसलं होतं, व्हिडिओ काढला होता. ठेव नव्हे, ठेव नाही आता कोंबडी घरापाशी. घरात घरात ठेवणं बेकार आहे आता का. असं काय हिरा जमते अलग आहे हिरा, लागतच नाही हिरा काटाने. राहू दे अशी चप्पल थोडीशी. आता जे सापडलं ते हत्यार श्रेष्ठ हातात. झोपतो आता भाऊ बहिणींनो, रस्ता टाईम आहे आता, लय वेळ झाला. साप निघाला आता, त्यामुळे आता रोजच आहे आपलं काही ना काही निघते. त्यामुळे रात्री अपरात्री आम्हाला उठून पाहा लागते. झोप मोडवते आमची रिकामीच. झोपतो आता, रिकामीच जागरण झाली आता आमची. काय भानगड आता. सुमित्रानं पांघरलं आता, झोपली आता सुमित्रा. मी आता झोपतो आता. अशी गोष्ट राहते आता गावाकडं रातच्या टाईम, रात्री अपरात्री. आता पावसाळा दिवस काही निघते. आणि गेल्या वर्षीच आमच्या तीन का चार कोंबड्या, दोन तीन काय तरी कोंबड्या मारल्या.
तिकडंच करा ते डायलॉग.
भावा बहिणींनो, रात्री 3:30 वाजता जे घडलं ना, पहिलंच साप डसला होता कोंबडीले, मेली कोंबडी. दाखवा आणि इकडं जागा फुल होते, पण जाऊन आत्ता जागा खाली केली.
तिकडं दादा सरकावून दादा तिकडं.
बंद पडते नाव ना. हं.
थुकली हो कोंबडी लई.
पाहून घ्या, कोंबडी मेली बघा.
जागेवरच मारून आहे.
पहिलंच डसली कोंबडीले. पिल्लू आहे त्याचं बोंबलत.
पूर्ण का बेंद्यात मुंडकं घातलं होतं.
बरं बरं आहे मग.
म्हणजे थुकली हो म्हणून तुम्ही खूप बोंबले रात्री.
3:30 वाजता, मी 2 वाजले होते म्हणलं, पण मग नंतर पाहिलं 3:30 वाजले होते. हे बघा, मेली कोंबडी, मारून टाकली.
पिल्लू बोंबलत आहे.
नागो मग तो.
हं?
धामण नाही मग ते धामण म्हणे तो पण.
नाक थुकते का?
हा.
नाक थुकते.
नागानं मारली हो.
पिल्लू आहे.
पिल्लू राहिला आता एकटंच. मग गेल्या वर्षी दोन तीन कोंबड्या मारल्या अशाच नागानं. नागो मग तो केवढा होता का बघा आता भावांनो, अशा गोष्टी घडते पाहता रात्री अपरात्री.
बकऱ्या उठल्या उठते आता.
मग पाणी जोर मारते, दवरण करू देत नाही पाणी आम्हाला. कोंबडी तर मेली आता. नागो तो, धामण नाही मग तो. तेवढ्यानं तरी बरं झालं, दोन माया, दोन पिल्ले फोडले होते, दोन माया झाल्या होत्या. आता एक पिल्ल आता त्या कोंबडीपाशी गेलं. आता ते कोंबडी का दुसरी हो कोंबडी ठेव का माय कोणती हो? ठेसो वाटते माय, कारण जागा झाली फुल वाटते त्या जागा इथं जागा फुल होते.